वक्फ सुधारणा कायद्यासंदर्भात दाखल करण्यात आलेल्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी झाली. या सुधारणा मुस्लिमांच्या धार्मिक अधिकारांवर आणि दानधर्माच्या प्रथेवर घाला घालणाऱ्या आहेत, असा युक्तिवाद याचिकाकर्त्यांचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी यावेळी केला. तर केंद्र सरकारच्या वतीनं महाधिवक्ता तुषार मेहता यांनी वक्फसाठीच्या संयुक्त संसदीय समितीच्या कामाचे दाखले देत अनेक ठिकाणी वक्फच्या नावावर अवैधरित्या जमिनींचा ताबा घेतला असल्याचं या समितीला आढळलं असल्याचं सांगितलं. दाखल झालेल्या काही याचिकांवर सध्या सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या अध्यक्षतेखालील तीन न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. यावेळी वक्फ कायद्याविरोधात सुरू असलेल्या आंदोलनात झालेल्या हिंसाचाराबद्दल न्यायालयानं चिंता व्यक्त केली आहे. उद्या या प्रकरणी पुन्हा सुनावणी होणार आहे. वक्फच्या ज्या मालमत्तांना न्यायालयानं वक्फच्या म्हणून घोषित केल्या आहेत, त्या रद्द करता येणार नाहीत. तसंच ज्या मालमत्तेसंदर्भात वाद सुरू आहे, त्याची चौकशी जिल्हाधिकारी करू शकतात, मात्र त्यावर अंतिम निर्णय दिला जाऊ नये, असे निर्देश न्यायालयानं आज दिले.